C Marathi, चर्चाही होणारच.
सप्तसुरांच्या उधळणीत महागायकांच्या मुकाबल्यानं गाजली अब्दुल लाटची राज्यस्तरीय कराओके स्पर्धा. अब्दुल लाटचे ग्रामदैवत श्री कल्लेश्वर यात्रेनिमित्त रजनीगंधा ग्रुपच्या वतीनं राज्यस्तरीय कराओके गीत गायन स्पर्धा नुकतीच पार पडली. सप्तसुरांची उधळण करत महाराष्ट्रभरातून 60 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवत महागायकांच्या मुकाबल्यानं ही स्पर्धा गाजली. जवळपास 10 तास रंगलेली ही स्पर्धा चालू वर्षाच्या यात्रा काळातील सर्वाधिक स्पर्धक नोंदलेली एकमेव स्पर्धा ठरली. तर सलग 10 तास रसिकांनी श्रवणीय गीतांचा मनमुराद आस्वाद घेतला. पुणे, सातारा, कराड, सांगली, लातूर, कोल्हापूर, इचलकरंजी, उदगीर यासह राज्यभरातून 60 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. तर संयोजकांच्या निर्णयामुळे 100हून अधिक स्पर्धकांना सहभाग घेता आला नाही. श्रवणीय साऊंड सिस्टम, लाईव्ह प्रक्षेपण, LED wall यासह आकर्षक लाईट इफेक्टमुळे स्पर्धा भव्य स्वरूपात संपन्न झाली. तर अनेक नामवंत गायकांच्या सादरीकरणानं रसिकांना चांगली मेजवानी मिळाली. सदर स्पर्धा चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक आणि रजनीगंधा ग्रुपचे मार्गदर्शक डॉक्टर दशरथ काळे यांच्या अध्यक्षतेखाली, तर तलाठी अनंत दांडेकर आणि सचिन दांडेकर यांच्या शुभहस्ते आणि शिवसेना तालुका उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र बैदागी, विद्याधर कुलकर्णी, शिरोळ तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभाकर बंडगर, यात्रा कमिटीचे शिवगोंडा पाटील, दादा पाटील सर, प्रदीप पाटील जुगळे, संतोष कदम, मारुती कोंतीकर, प्राध्यापक सुरेश उगारे, राहुल गौराई, भूषण सांगावे, विधायक 89चे कुलभूषण बिरनाळे, संजय परीट सर, उद्योजक मनोज शेडबाळे, कृषीभूषण लक्ष्मण कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. परीक्षक म्हणून गायन विशारद अनिकेत आमनगी आणि झीनत मुल्ला मॅडम यांनी काम पाहिलं. या स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक नारायण जाधव इचलकरंजी, द्वितीय क्रमांक चेतना केनेकर इचलकरंजी, तृतीय क्रमांक शुभांगी उदगीरकर उदगीर, चतुर्थ क्रमांक वसीम मुजावर कोल्हापूर, पाचवा क्रमांक प्रज्ञा सावंत पलूस सांगली, सहावा क्रमांक ओंकार कुलकर्णी कोपर्डे हवेली, सातवा क्रमांक राज पाटील सांगली, आठवा क्रमांक अनिकेत सावर्डेकर सावर्डे, नववा क्रमांक अफजल मालदार रुकडी, दहावा क्रमांक कोमल बाळेकुंद्रे इचलकरंजी, 11वा क्रमांक अपूर्वा जावळे इचलकरंजी, 12वा क्रमांक अतुल कांबळे नृसिंहवाडी. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सागर लोहार, प्राचार्य शरद काळे, अख्तर मकानदार, हेमंत मदनेसर, योगेश सुतार, वैभव कोळी आदींनी परिश्रम घेतले. सी मराठीसाठी अख्तर मकानदार, अब्दुल्ला.